जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचे दोन डिसेंबर रोजी आयोजन. एक डिसेंबरपर्यंत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयात नाव नोंदणीचे आवाहन. युवकांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी प्रतिवर्षी केंद्र शासनाच्या वतीनं बारा ते सोळा जानेवारी या कालावधीत राष्ट्रीय युवा महोत्सव आयोजित करण्यात येतो. राष्ट्रीय युवा महोत्सवामध्ये राज्याचा प्रातिनिधिक संघ सहभागी करण्यासाठी राज्य शासनाने प्रतिवर्षी जिल्हास्तर, विभागस्तर आणि राज्यस्तरावर युवा महोत्सवाचे आयोजन करण्याचा धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार जिल्हास्तर युवा महोत्सवाचे आयोजन दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी लातूर येथे करण्यात येणार आहे. या स्पर्धेमधून प्रथम क्रमांकाच्या स्पर्धकांची विभागीय युवा महोत्सवासाठी निवड करण्यात येणार आहे. यासाठी स्पर्धकांचे प्रवेश अर्ज एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत क्रीडा अधिकारी कृष्णा केंद्रे यांच्याकडे सादर करावेत. जिल्ह्यामधील सर्व शाळा, महाविद्यालये, युवक मंडळे यातील इच्छुक कलावंतांना, स्पर्धकांना यामध्ये सहभागी होता येईल. समूह लोकनृत्य, समूह लोकगीत, कथालेखन, चित्रकला, वक्तृत्व, भारतातील आणीबाणीचा काळ आणि संविधानाचे उल्लंघन आणि लोकशाही व लोकशाही मूल्यांचे संरक्षण, कविता लेखन, नवोपक्रम, विज्ञान प्रदर्शन या जिल्हास्तरावर युवा महोत्सव स्पर्धा दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता लातूर जिल्हा क्रीडा संकुल येथे आयोजित करण्यात आले आहेत. जिल्हास्तरीय युवा महोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक स्पर्धकांनी एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपले अर्ज लातूर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय येथे सादर करावेत, असे आवाहन जिल्हा क्रीडा अधिकारी महादेव कसगावडे यांनी केलं आहे.